जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही पुणे सोलापूर हायवे पाटीलवाडा या ठिकाणी आलेलो आहोत जेवणासाठी. पाटीलवाडा हे हॉटेल लोणी काळभोरपाशी, लोणी काळभोर लगतच आहे, एक एक ते दीड किलोमीटर अंतरावरती. आणि तुम्ही जर सोलापूर त्या साईडने जर येत असाल तर उरुळी कांचनपासून साधारण एक दहा किलोमीटरच्या अंतरावरती पाटीलवाडा हॉटेल हे राईट साईडला आहे. आणि लोणीहून येता येत असताना तुम्हाला लेफ्ट साईडला लागेल. तर चला तुम्हाला आतमध्ये जे काय आहे ते दाखवन मी तुम्हाला, म्हणजे हॉटेल कसं आहे काय आहे ते आतमधला व्ह्यू तुम्हाला दाखवन. तर आता मी हा आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि सर्वात पहिलं या ठिकाणी तुळशी वृंदावन आहे, जे तुळशी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची एक प्रतिमा आहे. आणि ह्या साईडला जे आहे ते नॉनव्हेजचं आहे जेवणासाठी आणि ह्या साईडला फॅमिलीसाठी जेवणासाठी दिलेलं आहे. तर हे आतमधील हॉटेलचा इंटिरियर आहे. आता त्यानंतर तर यानंतर मी तुम्हाला आहे ना ऑर्डर दिल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवन जेवणाचं. तर मित्रांनो आता मला एकदम बेस्ट टेबल असं मिळालेलं आहे, जे की या ठिकाणी खिडकी देखील आहे, जे बाहेर आउटसाईडचा जो लोकेशन आहे ते देखील आम्ही बघू शकता. आणि या ठिकाणून चांगल्या प्रकारे हवा देखील येते या टायमिंगला. आता गरमीचं सीझन आहे तर हवा एकदम पाहिजे, फॅन वगैरे बघू शकताय. आणि हॉटेल हॉटेलचा इंटिरियर आता सुरुवातीला देखील दाखवला आहे, पुन्हा एकदा दाखवतो. आणि हा शरण काय सांगायचं आहे तर पाटीलवाडीची जे स्पेशल चिकन थाळी आहे ते आता आम्ही शरण म्हणतो की तेच ऑर्डर करू, कारण तुम्हाला पण माहीत असेल की शरण मटण खात नाही आहे, चिकनच खात आहे. तर त्यासाठी आपण चिकनच मागवू चिकन. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही या ठिकाणी आपल्याला जे पाटील वाडा स्पेशल चिकन थाळी जी आहे ती या ठिकाणी आलेली आहे. आणि यामध्ये एक बाजरीची भाकरी आलेली आहे, या ठिकाणी सुक्का आहे, एक बॉईल आहे, या ठिकाणी रस्स्यामध्ये थोडंसं चिकन आणि रस्सा, या ठिकाणी एक सुकट आणि या ठिकाणी आळणी, त्यानंतर इथं कांदा आणि लिंबू एवढा आलेला आहे स्पेशल चिकन थाळीमध्ये, जे की साडेतीनशे साडेतीनशे है ना साडेतीनशे रुपयाला आहे. आणि आता शरण आपल्याला दाखवन की टेस्ट वगैरे कशी आहे काय ते, तर शरण दाखव टेस्ट कशी आहे काय ती चव त्याची, कारण शरण आपण जर त्यावेळेस शरणलाच आपण सांगतो चव टेस्ट करण्यासाठी.
तसं तर मित्रांनो आपण बऱ्याचदा
रस्सा एक नंबर आहे. म्हणजे रस्सा इतका तेजी नाही आणि आम्ही सांगितलं होतं मीडियम असल्यामुळे रस्सा मीडियम आहे.
हा तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या पाटीलवाड्याला गर्दी बघू शकता किती आहे ते. टू व्हीलरपासून फोर व्हीलरपर्यंत या साईडला पण ह्या टू व्हीलरची लाईन, तर ह्या साईडला देखील फोर व्हीलरची लाईन बघू शकता तुम्ही. हे इतकी सारी गर्दी या पाटीलवाडा हॉटेलला आहे. टेस्ट ते रस्सा वगैरे एवढा काही खास वाटला नाही आम्हाला. तर बिल बघू शकता तुम्ही. वा मी तुम्हाला असं सांगेन, सातशे पंचवीस रुपये बिल झाले, म्हणजे साडेतीनशे रुपयाला थाळी आणि पंचवीस रुपयाला पाणी बॉटल, असं सातशे सातशे पंचवीस रुपये बिल झालेलं आहे. मी तुम्हाला फोटो देखील या बिलचा मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवेन. तर ह्या प्राईसच्या हिशोबाने जर बघायला गेलं तर हे हॉटेल माझ्या हिशोबाने तर काय म्हणजे आपण कसं एक सर्वसामान्य लोकं अशा ठिकाणी जेवायला येत असतो, तर पैशाच्या मानाने मला तर हॉटेल काही म्हणजे हॉटेलची जी जेवणाची क्वालिटी आहे ती काही एवढी योग्य वाटली नाही किंवा खास वाटली नाही. आता हे जे सगळं लोक आहेत हे फोर व्हीलरवाले आहेत, तर ह्यांना पैशाची काही कमतरता नसणारच आहे. तर चला मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आपण आपली बाईक घेऊन निघालो. हा आहे पुणे सोलापूर हायवे. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्यासाठी चांगल्या हॉटेलला मी म्हणजे चांगले हॉटेल जितके होईल तितकं चांगलं हॉटेल मी तुम्हाला टेस्ट करून दाखवत असतो की बाबा ह्या ठिकाणी तुम्ही येऊ शकता किंवा त्या ठिकाणी येऊ शकता. तुम्हाला समजलंच असेल मला काय या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे किंवा काय नाही ते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.